राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. प्रत्येक नागरिकाला आणि लोकशाहीला बळकट करण्यासाठी तंत्रज्ञान महत्त्वाचं साधन, पंतप्रधान नरेंद्र मोदी. भारतीय चित्रपट आणि टेलिव्हिजन संस्थाच्या विद्यार्थ्यांचे उपोषण मागे, मंगळवारी होणार सरकारसोबत चर्चा. देगलुरात श्री विसर्जनाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. आदिवासी क्षेत्रातील विद्यार्थ्यांच्या विविध मागणीसाठी गिरीश नेमानीवार यांचे अनुसूचित जमाती आयोगाचे अध्यक्ष माननीय खासदार रामेश्वर उराव यांना निवेदन. मान्सून परतीनंतरही वर्षभर अवकाळी गारपीट, हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केले मत. आता बातमीपत्र विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज सिलिकॉन व्हॅलीतील टॉप IT कंपन्यांच्या सीईओसोबत चर्चा केली. प्रत्येक नागरिकाला आणि लोकशाहीला बळकट करण्यासाठी तंत्रज्ञान महत्त्वाचं साधन असल्याचं मोदींनी सांगितलं. यामुळे देशाचा कायापालट होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर तिथं उपस्थित सीईओंनी भारताच्या डिजिटल इंडियाचं कौतुक केलं. गुगलचे सीईओ सुंदर पिचाई, मायक्रोसॉफ्टचे सत्या नाडेला, क्वालकॉमचे सीईओ पॉल जेकब आदी दिग्गज मंडळींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत झालेल्या बैठकीत भारतातील आगामी योजनांची माहिती देत डिजिटल इंडियाचं भरभरून कौतुक केलं आहे. भारतातील 5 लाख गावापर्यंत तंत्रज्ञान पोहोचवणं हे आमचे उद्दिष्ट असल्याचं मायक्रोसॉफ्टचे सीईओ सत्या नाडेला यांनी सांगितलं. डिजिटल इंडिया आणि मेक इन इंडिया मोहिमेत हे महत्त्वाचं पाऊल ठरेल असं त्यांनी स्पष्ट केलं. तर क्वालकॉमचे पॉल जेकब यांनी भारतात $150 मिलियन गुंतवणूक करून संशोधन केंद्र सुरू करणार असल्याचं जाहीर केलं. इंटरनेट क्षेत्रात भारतात वेगानं पुढे जात असल्याचं सुंदर पिचाई यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे जागतिक दृष्टिकोन आहेत, ते नक्कीच भारताची प्रतिमा बदलतील असं सांगत सिस्कोचे जॉन चेंबर्स यांनी मोदींच्या डिजिटल इंडियाचं कौतुक केलं. तर फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम सारख्या सोशल साईटनं प्रत्येकालाच रिपोर्टर केलं असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले.
भारतीय चित्रपट आणि टेलिव्हिजन संस्थाच्या विद्यार्थ्यांनी आज आपलं उपोषण मागे घेतलंय. गजेंद्र चव्हाण यांना FTIIच्या अध्यक्षपदावरून हटविण्याच्या मागणीसाठी विद्यार्थी उपोषणाला बसले होते. आता सरकारसोबत मंगळवारी ते चर्चा करणार आहेत. विद्यार्थ्यांना माहिती व प्रसारण मंत्रालयाकडून अधिकृतरित्या पत्र दिलं गेलंय, ज्यात विद्यार्थ्यांच्या मागणीवर विचार केला जाईल आणि मंगळवारी मंत्रालयासोबत चर्चा करण्याचं आश्वासन दिलंय. विशेष म्हणजे FTIIच्या विद्यार्थ्यांनी शुक्रवारी माहिती व प्रसारण मंत्रालयाला पत्र लिहिलं होतं, ज्यात सरकारनं चर्चेसाठी तयारी दर्शवली तर उपोषण मागे घेऊ असं म्हटलं होतं. तब्बल 17 दिवसांनी आज विद्यार्थ्यांनी उपोषण मागे घेतलंय. 3 विद्यार्थी आमरण उपोषणाला बसले होते. मागील 108 दिवसापासून अभिनेता गजेंद्र चव्हाण यांना FTIIच्या अध्यक्षपदावरून हटविण्याच्या मागणीसाठी हे विद्यार्थी आंदोलन करत आहेत. देगलूर शहरात आज सकाळपासून हनुमान मंदिर चौकातून लहान गणेश मूर्तींची मिरवणूक मंगलमूर्ती मोरया पुढच्या वर्षी लवकर या च्या गजरात विविध गणेश मंडळाचे कार्यकर्ते नाचत नाचत आपल्या लाडक्या बच्चांची मिरवणूक काढताना दिसले. हनुमान चौक, शहाजीनगर पोलीस स्टेशन, गांधी चौक, मोंढा मैदान असा मिरवणुकीचा मार्ग आहे. यावर्षी तीव्र पाणी टंचाईमुळे मोंढ्या मैदानापर्यंत मिरवणूक काढणार असून नंतर सर्व गणेश मंडळांनी गणपती नगर परिषदेकडे हस्तांतरित करावयाचे आहे. नगरपालिकामार्फत एकत्रित जमा करून करडखेड तलावात रीतसर विसर्जन करण्यात येणार असल्याचे वृत्त आहे. नगर परिषद प्रशासनाकडून सर्व गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करण्यात आले आहे, त्यानुसार विसर्जन करण्यात येणार असल्याचे वृत्त आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत रहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate,
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. आदिवासी क्षेत्रातील आदिवासी विद्यार्थ्यांना उच्च शैक्षणिक सुविधा प्राप्त होऊन त्यांचा शैक्षणिक स्तर उंचावण्याच्या दृष्टिकोनाने केंद्रीय नवोदय विद्यालय स्थापन करावे, केंद्रीय आदिवासी विश्वविद्यालय स्थापन करावे, आदिवासी संशोधन केंद्र स्थापन करावे, मंजूर झालेले परंतु प्रलंबित असलेल्या संशोधन केंद्राच्या जागेवर इमास उभारणीसाठी त्वरित निधी उपलब्ध करून द्यावा इत्यादी मागण्यांचे निवेदन किनवट येथील गिरीश नेमानीवार यांनी अनुसूचित जनजाती आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय खासदार रामेश्वर उराव व आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांना प्रत्यक्ष भेटून दिले आहे. किनवट येथील कलावती गार्डन येथे 20 सप्टेंबर रोजी हुतात्मा गोंडेराज शंकर शहा रघुनाथ शहा यांच्या स्मृतिदिनानिमित्त उपायोजित अनुसूचित जाती चेतना परिषदेस खासदार रामेश्वर उराव व मंत्री विष्णू सावरा आले असताना गिरीश नेमानीवार यांनी त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन आदिवासी विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर त्यांच्याशी चर्चा केली व विविध मागण्यांचे निवेदन केले. जूनमध्ये वेळेवर दाखल होऊन केरळसह महाराष्ट्रात दमदार हजेरी लावणारा मान्सून जुलैपासून बेपत्ता आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे पट्टे अधिक प्रमाणात निर्माण झाल्याने सप्टेंबरमध्ये मराठवाड्यासह राज्यात काही ठिकाणी मुसळधार पर्जन्यवृष्टी झाली. मात्र मान्सूनबाबत अरबी समुद्र निष्क्रिय राहिल्याचा तसेच इंटरट्रॉपिकल क्लायमेट झोनची निर्मिती थंडावल्याचा फटका दक्षिण भारताला बसला. मान्सून परतीनंतरही वर्षभर गारपीट, अवकाळी पाऊस होत राहील असे मत हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केले. या संदर्भात नांदेड येथील MGM खगोलशास्त्र अंतराळ संशोधन केंद्राचे संचालक श्रीनिवास औंधकर यांनी सांगितले, अरबी समुद्राची निष्क्रियता हे यंदाच्या मान्सूनचे मुख्य वैशिष्ट्य आहे. मोसमी वारे सुरू झाल्यानंतर दक्षिण भारतात इंटरट्रॉपिकल क्लायमेट झोनची अर्थात कमी दाबाच्या पट्ट्यांची निर्मिती मोठ्या प्रमाणात होत असे. अरबी समुद्रात यंदा जून वगळता अशी स्थिती निर्माण झाली नाही. परिणामी मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्रात हवामान मुख्यतः कोरडे राहिले. या उलट पूर्व भारतात अर्थात बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे पट्टे जास्त झाले. परिणामी विदर्भासह पूर्व किनारपट्टी, उत्तर भारतात बऱ्यापैकी पाऊस झाला. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. दहशतवाद हे एक आव्हान आहे, परंतु यावर भारत विजय मिळवणार: राजनाथ सिंह, केंद्रीय गृहमंत्री. केरळ सरकारची वेबसाईट पाकिस्तानी ग्रुपकडून हॅक. 3 सदस्यांची समिती करणार खासदारांच्या पगारीची समीक्षा. खासदारांना सध्या महिन्याला 50,000 रुपये पगार मिळतो. 2010 साली करण्यात आली होती ती समीक्षा. भाजप अध्यक्ष अमित शहा यांनी केरळमधील पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
अहमदनगर कमाल तापमान 32 अंश सेल्सिअस, उन्हामुळे मिरवणुकीतील भक्तांची गर्दी ओसरली. आजचे हवामान अंदाज आज 29 डिग्री सेल्सिअस ते 31 डिग्री सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 28 सप्टेंबर 2015चे हवामान अंदाज 30 डिग्री सेल्सिअस ते 32 डिग्री सेल्सिअस राहील. आजचा सुविचार, पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो. सत्यजित तांबे. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. प्रत्येक नागरिकाला आणि लोकशाहीला बळकट करण्यासाठी तंत्रज्ञान महत्त्वाचं साधन, पंतप्रधान नरेंद्र मोदी. भारतीय चित्रपट आणि टेलिव्हिजन संस्थाच्या विद्यार्थ्यांचे उपोषण मागे, मंगळवारी होणार सरकारसोबत चर्चा. देगलुरात श्री विसर्जनाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. आदिवासी क्षेत्रातील विद्यार्थ्यांच्या विविध मागणीसाठी गिरीश नेमानीवार यांचे अनुसूचित जमाती आयोगाचे अध्यक्ष माननीय खासदार रामेश्वर उराव यांना निवेदन. मान्सून परतीनंतरही वर्षभर अवकाळी गारपीट, हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केले मत. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.